गुलाब झाला आता झेंडू.
कुछ ना कहो.
कुछ भी ना कहो.
सात वाजल्यापासून संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत काम करायचं, बारा तास ड्युटी.
बर टाइम देतात का मालक?
मालकानं कामाचा पगार देऊ देत मग ओव्हर टाइम.
सांगतो, आम्ही शिफारस करतो आता यावर.
नाही ऐकणार, काय नाही ऐकत कोणाचं.
बदल नाही होत ना? मग मी सांगितलं होईल ना.
रगीले माणूस नाही ऐकत कोणाचं.
लय रे गेले. बा बा बा.
तुमच्या साईडला खूप फुलं आहेत हा.
हो ना. अकबाही ग.
म्हणून तर धुतला बाया पार.
काय देवा.
देवाला काळजी.
तुलाच देवाला जोडायचं ना.
हा, देवालाच ना.
काल तर किती पाऊस होता है ना?
गप्पा मारताय हा? चला काम करा, पट्टा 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 काम करा चला.
खोटं बोलायचं नाही.
आ
खोट खोट बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही.
खरं बोलायचं.
किती वाजलेत?
पहा ना किती वाजले, किती उशिरा माझ्या भावाला जीव घाली.
मग मी काय करू त्याला, कामच मला तेवढं असतं तर मग.
हो ना.
ए हिला सांग नाहीतर इथंच नको भैया. मग जेवलोय आत्ताशी. किती वाजले आता बघ की तूच, खरंच पाच वाजलेत बरोबर, पाच वाजता जेवलोय.
आता
आता इकडं कुठं घेऊन यायला लागली झेंडू, तिकडं घेऊन जा.
तिथं तिथं पण आहे की पिशवी.
हा, हे बघा व्हिडिओ साठी इकडं आली, हे बघा व्हिडिओ साठी इकडं आली.
व्हिडिओ साठी आली ती इकडं तुमच्याकड.
बघा माणसं कशी आहेत. वता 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 आपला दसरा जोरात झाला पाहिजे का नाही? खिशात खिशात ही इकीच्या खिशात फूल, इकीच्या डोक्यात फूल.
होणार होणार. बघूया एकदा. नको बाया मला.
काम करा काम, व्हिडिओ काढत्यात.
दर बाया.
लय हे वल्ली आहे.
चॅप्टर
हे बसल का त्याच्यात?
इकडं पण नाही सांगत.
दाब हाताने.
काहीतरी बोला यार.
बोलायला नाही काय, मी मुद्दाम हळूहळू चालत होती, ते उचल ना ना तुला म्हणून डोक्याला जड ओझ व्हावं म्हणून.
मग हम्म.
घे उचलून चल.
फुलं बाई फुलं.
मानसीची तब्येत खराब झाली.
फुलं गा फुलं.
होय चल.
हम्म.
सत्तावन्न किलो वजन आहे माझं, सत्तावन्न किलो.
लय छान आहे. तब्येत कमी झाली.
हा.